त्यांना या ठिकाणी जोड नाही झाला म्हणून प्रयाण मिलिंद तारेकर यांच्यावर समोरच त्यांना 500 पारितोषिक आणि ते नाव काढून घेत आहेत.
सुंदर गाडी पथ्य बघा मैदानाच्या आतमध्ये निर्वाज वर्चस्व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. नितीनाबा शेवाले हडपसर पुणे व आमचे प्रदीप शेठ गीते कात्रपकर यांचा पाखऱ्या पाला आणि पाखऱ्यासोबत पाला मैदानाच्या आतमध्ये एकवीराय प्रसन्न सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ मिलिंद शेठ पाटील सुरेंद्र शेठ पाटील यांचा भुंगाडॉन बिंजोरच्या गोदालाच्या मानकरी त्यांचं अभिनंदन.